मी विनोद इंगळे, वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहरचा जनरल सेक्रेटरी. आरक्षण बचाव यात्रा ही यात्रा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची सभा ही सोलापुरात आयोजित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मी एक सर्वांना नमूद करतो की चैत्यभूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अभिवादन करून या ठिकाणी त्याने या यात्रेस सुरुवात केलेली आहे आणि ही यात्रा शनिवार दिनांक 27 जुलै 2024 रोजी सोलापूर येथे आगमन होणार आहे. ही यात्रा भैया चौक मार्गे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास अभिवादन करून, त्याचप्रमाणे चार पुतळा, नवेस पोलीस चौकी, शिवछत्रपती शिवाजी महाराज पुतळा, सम्राट चौक, सम्राट चौक मार्गे सोलापूर महानगरपालिका शाळा क्रमांक 21 कस्तुरबा मार्केट शेजारील ही या यात्रेची रूपांतर जाहीर सभेमध्ये होणार आहे. तरी ही सभा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची सभा ऐकण्यासाठी SC ST OBC आरक्षण बचाव हक्कातील सर्व समस्त नागरिकांना आवाहन करतो आम्ही या ठिकाणी की आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची सभा ऐकण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी सभेस उपस्थित राहावे व आपण आपले हक्क शाबूत ठेवण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना साथ द्यावी, ही मी या सोलापूर शहर जिल्हा कमिटी व शहर कमिटीच्या वतीने जाहीर आवाहन करीत आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.